अरे नवीन, कसा आहेस?
मी नवीन नाही, नवीन आहे.
हा, तू नवीन, मी काय जुना आहे का?
अरे तू ण ला न आणि न ला ण का म्हणतोस?
अरे मी ण ला ण आणि न ला नच म्हणतो.
अरे हो, पण चुकीच्या जागी म्हणतोस ना.
चुकीच्या ठिकाणी मी काय म्हणतो?
तू हेही चुकीचंच म्हणतोयस.
पण मी नाही म्हणत काही चुकीचं.
मग मी एक वाक्य सांगतो ते म्हणून दाखव. नानी म्हणाली, न्हाताना नाणी पाण्यात पडली.
राणी म्हणाली.
बस, थांब, इथंच थांब, आपण नाही बोलू शकत.
अरे आपण बोलून सारं निस्तरू ना.
अरे पण तू चुकीचं बोलतोयस.
मी चुकीचं म्हणतोय तर तुला कळतंय कसं? मी पाणी म्हणलं तर तुला काय पोपट वाटतंय का?
अरे हो रे, तू चुकीचं बोलतो पण मला कळतंय सगळं.
अरे एवढा काय चिडतोस नवीन? ये कधीतरी आमच्या शनिवारात मस्तपैकी पाणीपुरी खाऊयात, नीरा पिऊयात, नाणांना भेटूयात आणि मस्त मग आनंदात गाणी म्हणूयात. घननीळा लढीवाळा झुलवू हिणदोळा.
नको.